नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये,
नमस्कार मंडळी, जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होतात. तर आज पुन्हा जंगल विला रेसिपीज मध्ये बनणार आहे काहीतरी खास. तर काय बनणार आहे स्वाती, तुम्ही थंबनेलवरनं तर पाहिलंच असेल.
तर तरी सुद्धा परत पुन्हा सांगते, आज बनणार आहे कुरकुरीत अशी बिना रोल करता आळूवडी.
नॉर्मल तर आळूवडी रोल करूनच बनवली जाते, पण आज आपण पाहूयात की रोल न बनवता आळूवडी कशी बनवायची. चला तर मग अगोदर फ्रेश अशी आळूची पानं तोडून आणूया. तर कधी कधी काय होतं, आळूवडी खाताना खाल्ल्याच्या नंतर घशामध्ये थोडंसं असं खवखवतं, घशामध्ये तडतड करतं.
हो, तडतड करतं थोडंसं.
तर ते न होण्यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत.
सगळे सगळे शेताचे नांगरे सगळे नांगरणी. आळूच्या देठाची पण छान भाजी होती ना ग.
हा, तर इथं सगळ्या आळूच्या पानांची मी देठं काढून घेतली आहे. आणि कधी कधी काय होतं की आळूचे पानं खाल्ल्याच्या नंतर घशामध्ये ना असं खवखवतं. तर त्यासाठी काय करायचं की त्यासाठी आपल्याला ही आळूची पानं ना स्वच्छ अशी धुवून कट करून याला 5 ते 10 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला घालायचं आणि मग नंतर आपण आळूची वडी बनवायची.
म्हणजे जे नाही करून याच्यावरती जे जम्स जंतू असतील ते मिठाच्या पाण्याने मरतील आणि आपली हो
आणि एक घशामध्ये ते जे खवखवतं ना ते सुद्धा कमी होतं थोड्या म्हणजे प्रमाणामध्ये. चला तर आता याला मग 5 ते 10 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला घालूयात. पाण्यामध्ये मीठ घालून घेते मी, अगदी 2 चमचे मीठ घालून घेतले भरून. तर मीठ छानपैकी विरघळून घ्यायचं पाण्यामध्ये आणि लगेच ही पानं त्यामध्ये टाकून घ्यायची सगळी. एक 5 ते 10 मिनिटं यामध्ये आपल्याला ठेवायची पानं.
तिकडे आपली आळूची पानं छान अशी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत आहेत, तोपर्यंत आपण पाहूयात की काय काय साहित्य लागतं. तर इथे घेतलेली आहे हिरवी मिरची, तिखटाच्या अकॉर्डिंग हिरवी मिरची आपल्याला घ्यायची. त्यानंतर इथे घेतलेलं आहे लसूण, त्यानंतर इथे आहे जिरी, इथे आहे ओवा, इकडे आहे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हे 1 वाटी. त्यानंतर इथे घेतलेले आहे लाल मिर्च पावडर आणि बेसन पीठ आणि मीठ. तर इकडे आपली आळूची पानं भिजत आहेत, तोपर्यंत आपण बॅटर करून घेऊयात. तर इथं मी 2.5 वाट्या बेसन पीठ घेणार आहे. तर इथं 2.5 वाट्या बेसन पीठला मी इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेते, जेणेकरून आपल्या वड्या छान अशा कुरकुरीत होतील. आणि इकडे पानं भिजत आहेत तोपर्यंत आपण लसूण, जिरे आणि हिरवी मिरची याचं थोडंसं असं जाडसर आपण वाटून घेऊयात पाट्यावरती. तर पाट्यावरती ना वाटताना थोडासा प्रॉब्लेम येतो हिरवी मिरची वगैरे, त्यामुळे असं मीठ टाकून वाटलं ना की छान असं मस्त पटकन बारीक होतं. त्यामुळे इथं मी अगोदरच मिरचीमध्ये आणि लसणामध्येच मीठ ॲड केलेलं आहे, नंतर मी ॲड करणार नाही.
झाले का 10 मिनिटं आहे ना?
हो, झाले 10 मिनिटं. आता याला तर आता यामध्ये मी घालत आहे लाल तिखट, त्यानंतर ओवा घालणार आहे मी असं हाताने थोडासा कुस्करून, त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण, कारण मीठ यामध्येच टाकलंय त्यामुळे मीठ काय आता मी ॲड करणार नाही. आणि छान असं आता हे आपल्याला बॅटर कालून घ्यायचं.
तर अशाच आपल्याला कन्सिस्टन्सीचं बॅटर पाहिजे आळूवडीला. जर जास्त आपण घट्ट ठेवलं ना तर आळूवडी ना अशी दाटल्यासारखी होते, क्रिस्पी होत नाही. तर याच पद्धतीचं असलं की छान होते. तर हे पहा, अशा पद्धतीचं पाहिजे आपल्याला, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर याला आता पुन्हा 5 मिनिटं मी ठेवणार आहे रेस्टला आणि मग आता आळूवडी बनवायची आहे. तर मग बिना रोल करता कशी आळूवडी बनवायची असा प्रश्न पडला असेल तर अगदी कोणीही बनवू शकतं अशी आळूवडी आपण आज बनवणार आहोत आणि दिसायलाही खूप छान दिसते आणि खायला तर अप्रतिम लागते. स्वाती, चूल पेटून घेतीस का?
हा, पेटू का मग लगेच? हो. पाणी उकळायला ठेवते मग लगेच.
हो. आमची स्वाती चूल पेटवायला ट्रेन झाली आता.
हो.
<laughs> चूल पेटवायला, पाट्यावरती वाटायला, है ना?
येत होतं पहिले, थोडं थोडंसं येत होतं मला पाट्यावर वाटता, पण आता चांगलंच जमायला लागले.
तर कधी कधी काय होतं, आपण रोल बनवून आळूच्या वड्या करतो, तर मग ही जी अशी शिरा असतात ना मोठ्या मोठ्या, त्यांनी ज्यावेळेस आपण कटिंग करतो आळूची वडी त्यावेळेस तुटतं ते, म्हणजे कट करताना ना आळूची जी वडी आपण पाडतो ती मधनं तुटते. तर त्यासाठी काय एक ट्रिक आहे पहा तुम्ही. तर जे मोठे मोठे पानं असतात ना जाड शिराचे, तर त्याला आपल्याला लाटणं घ्यायचंय, थोडंसं असं करून घ्यायचं त्याला, जेणेकरून ना त्यातला जो रस असतो तो निघतो आणि मग आळूवडी आपली तुटत नाही. तर इथं मी आता याच्या बनवत नाहीये रोलच्या, मी एक वेगळी ट्रिक सांगते, पण तरी सुद्धा तुम्हाला सांगितलं जे आपल्या मैत्रिणींना रोल करून बनवत असतील आणि त्यांच्या वड्या तुटत असतील तर ही खूप छान अशी ट्रिक आहे बघा. ह्यातला सगळा रस होता ना तो निघून गेला आणि हे आता सहज असं ब्रेक होतोय बघा मधनं असं, म्हणजे ज्यावेळेस आपण रोल करू ते तुटणार नाही, अगदी सहज.
म्हणजे लवचिकता वाढलाय.
हा, मी रोलचे नाही बनवते आळूवडी, एक वेगळी पद्धत वापरते, त्यामुळे मी काय सगळ्या पानांचे शिरा दाबून घेतल्या नाही लाटण्याने, एकच फक्त तुम्हाला दाखवलं की तुम्ही जर त्या पद्धतीने करत असाल तर तुमची आळूवडी तुटणार नाही. तर छान असं सगळीकडे मी बेसन पीठ लावून घेते आणि मग दुसरं पान टाकते याच्यावरती. आळूवडी हा पदार्थ ना सगळ्यांना खूप आवडतो, लहान असो किंवा मोठं असो, आणि त्यातली त्यात तो छान प्रकारे केला गेला कुरकुरीत खुसखुशीत तर आणखीच म्हणजे सगळेजण आवडीने खातात. तर आपली आजी किंवा मग आपली आई त्यांच्यापासून म्हणजे हा पदार्थ आलेला आहे आणि आजी आणि आईच्या हातच्या तर सगळ्याच गोष्टी सर्वांनाच आवडतात. पारंपरिक ज्या आपण गोष्टी आहेत त्यांची तर तोड नाही कुठल्या त्याला, त्या वेगळ्याच पद्धतीने सगळं नैसर्गिकरित्या बनवत होत्या. तर पहा, एक उलट एक सुलट, एक उलट एक सुलट अशी मी पानं ठेवून घेतली आहे. एका दिशेने जर पानं ठेवली ना तर ती मधनं एकदम ना जाड होईल आपली वडी, त्यामुळे मग अशा पद्धतीने चारी बाजूने ठेवून घ्यायची. इकडं पण एक ठेवले, अशी पण म्हणजे सगळ्या साईडने पानं मी ठेवून घेत आहे.
तर जिथे आपल्याला पातळ इथं मधला स्पेस शक्यतो थोडासा म्हणजे जाड होतो, जिथे पातळ वाटतंय तिथं असं पान टाकून घ्यायचं आपल्याला. तर इथं छान असं मी पानांना सगळं बेसन पिठाचं मस्त कोटिंग केलंय आणि थोडंसं तेल लावते मी, जेणेकरून आपल्या आळूच्या वड्या चिकटाव्या नाहीत. तर ही बनवलेली पोळी मी आल्हाद या चाळणीमध्ये टाकते आता. आणि आता मी यामध्ये ठेवून देते. तर झाकण ठेवलंय आणि आता 15 ते मिनिटं याला उकडून घ्यायचंय. तर पानं थोडीशी मोठी असली की थोडासा टाइम लागतो, छोटी पानं असली की पटकन होतं. पण चुलीला जाळ इथं भन्नाट लागलाय, त्यामुळे ही पटकन होणार आहे पानं. मला असं वाटतं 10 ते 15 मिनिटाच्या आतच होतील हे. तर आता आपण एकदा चेक करूयात की आपली आळूवडी छान उकडली की नाही. तर इथे मी चाकू घालून बघते. बघा, चाकू कोरडा आला म्हटल्यावर छान आपली आळूवडी आतपर्यंत उकडलेली. आणि याला छान असं थंड होऊ द्यायचं, जेणेकरून ना छान अशी आपल्याला त्याची कटिंग करता येईल. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि नंतर आपण याला कट करणार आहोत. स्वाती, तोपर्यंत तेल तापायला ठेवतेस का?
हा, हो हो. तेल पण तापायला ठेवलंय आणि इकडे आपल्या आळूच्या वड्या पण थंड होतात. तर तोपर्यंत आपण आळूवडी तर बनवतो आणि जेवणासोबत सुद्धा खातो, पण याचे फायदे काय हे कधी जाणून घेण्याचा कधी प्रयत्न करत नाही. तर आज आपण जाणून घेऊ की याचे फायदे काय काय आहेत. आळूच्या वडीचा फायदा असा आहे आळूच्या पानांचा की व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे आपल्या शरीराला मिळते.
त्यानंतर ज्यांना सांधेवाताचा त्रास आहे तो सुद्धा आळूवडी खाल्ल्याने काही प्रमाणात कमी होतो.
आणि तिसरा फायदा असा की झटपट वजन कमी करण्यासाठी सुद्धा आळूच्या वडीचा खूप छान असा फायदा होतो.
त्यानंतर ज्यांना शुगरचा त्रास आहे, जे शुगर पेशंट असतात त्यांच्या जखमा बऱ्या होत नाहीत, तर रोज आळूवडीचं सेवन केल्याने त्यांच्या जखमा भरून येण्यास मदत होते.
तर हे होते काही आळूवडीचे फायदे. तर आता मस्तपैकी छान तेल पण तापले आणि आता आपण कट करायला घेऊ आळूवड्या. तर घेता कट करून.
छान असा आळूवडी केक टाईप तयार झालंय आणि आता याला कट करूया. थंड झाल्याशिवाय कट करायचं नाही, कटिंग व्यवस्थित होत नाही.
तर इथं पाहू शकता किती छान अशी आपली आळूवडी तयार झालेली आहे. ही आळूवडी तुम्ही अशीच जरी डब्यामध्ये भरून ठेवली 10 ते 15 दिवस टिकते आणि ज्यावेळेस आपल्याला खायची त्यावेळेस फक्त फ्राय करून घ्यायचं. तर पहा तुम्ही किती छान अशी लेअर सुटलेली आहे आणि याला आणखी आपल्याला तळून घ्यायचे. तळल्यानंतर तर खूप छान अशी क्रिस्पी होणार आहे आणि अशी जरी खाल्ली तरी ही ती तितकीच टेस्टी लागणार आहे. तर इथं छान असं तेल तापलंय. तेल जास्तही तापू नाही द्यायचं आणि कमीही तापू नाही द्यायचं, मीडियम पाहिजे. तर एक एक वडी आता यामध्ये मी सोडते. तर रोल करून आळूच्या वड्या तर सगळेच बनवतात, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान होतात. पहा, आवाजावरूनच कळत असेल किती कुरकुरीत झाल्यात आळूवड्या.
काय म्हणती ताई, पण आळूच्या म्हणजे कोणत्याही भाज्या, चुलीवरचं जेवण आणि ते मातीच्या भांड्यांचा वास, मजाच वेगळी असते, आहे की नाही?
हो, मस्त कुरकुरीत अशा छान आणि चवीलाही भन्नाट लागणाऱ्या आळूवड्या इथं तयार झालेल्या आहेत. तर इथं छान अशी कुरकुरीत आळूची वडी तयार आहे, अस्सल महाराष्ट्रीयन भन्नाट रेसिपी. तर एक खाऊन पाहतेस का स्वाती?
तू पण पहा, मी पण पाहते. घे. एकदम मस्त झालेली आहे, एकदम कुरकुरीत आणि चवीला एकदम छान अशी लागते.
तर तुम्हाला जर ही आमची आळूवडी करण्याची पद्धत आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
जंगल विला रेसिपीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत
चुलीवरचं जेवण खात राहा, आणि मस्त राहा.
स्वस्त राहा तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.
तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.